आजच्या भव्य वारकरी मेळाव्याचे उद्घाटक माझे पितृतुल्य, आमचे महाराष्ट्राचे श्रद्धास्थान हरिभक्त परायण गुरुवर्य गहिनीनाथ महाराज अवसरकरजी, अध्यक्ष विठ्ठल रुक्माई मंदिर संस्थान पंढरपूर, विशेष अतिथी श्री हरिभक्त परायण महाराष्ट्राचे एक भूषण, आमच्या शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय अक्षय महाराज भोसलेजी, या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन या पंचकोशीतील गुरुवर्य हरिभक्त परायण माझे पितृतुल्य, ज्यांच्या वाणीने आमच्या जीवनामध्ये खूप काही फरक पडलेला आहे, मी या सगळ्यांचा वेगवेगळ्या कार्यक्रमातून, प्रवचनातून, कीर्तनातून, सप्त्यातून मला जे काही मिळालं आणि त्या अनुरूप मी इथं उभा आहे, असे सर्वश्री हरिभक्तपरायण मनोहर महाराज वसूरकर, माननीय श्री हरिभक्तपरायण परमानंद महाराज दापकेकर, माननीय श्री हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज होकर्णेकर, माननीय श्री हरिभक्तपरायण गंगाधर महाराज वसूरकर, माननीय श्री हरिभक्तपरायण शीतलाताई वडेर, हरिभक्तपरायण संजय महाराज जहिरे, हरिभक्तपरायण गुंडेराव महाराज वनवडसकर, हरिभक्तपरायण नरसिंग महाराज केरूरकर, हरिभक्तपरायण वीरभद्राप्पा स्वामी. त्याशिवाय खूप मोठ्या प्रमाणात गुरुवर्य स्टेजवर उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी मुखेड आणि कंधार तालुक्यातील पंचकोशीतील वारकरी संप्रदायाचे माझे पितृतुल्य असे आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी माता भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना अभिवादन करतो, त्यांचा मी आशीर्वाद घेतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मुखेडचे सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर श्रीरामे, आमचे शिवसेनेचे नेते शंकर पाटील लुटे, लातूर जिल्हा शिवसेनेचे प्रमुख सुभाष काटे, माझे मित्र विवेक पाटील चोंडीकर, काशी पाटील हक्के, अमोल पाटील राजूरकर, प्रभाकर तांदळीकर, सुरेश सावकार पंदिलवारजी, उद्धव पाटील पाळेकर, माझे मुस्लिम बंधू सादिकजी तांबोळी, किशन अमदापुरे, शिवाजी पाटील शिरूरकर, गोपाळ पाटील राजूरकर आमचे शिवसेनेचे प्रमुख आहेत. होलार समाजाचे नेते आमचे मित्र श्रीकांतजी काळे, बालाजी ऐलवाड, संभाजी पाटील लवटे, गजानन साखरे, पप्पू पाळेकर, बाबूराव नाईक, शंकर पाटील जांभळीकर, बालाजी पाटील धोसने, शिवाजी पाटील, संभाजी लवटे, माऊली महाराज अडमाडवाडीकर, रविकिरण शेंडगे, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे बांधव प्रदीप वडजे मसलगेकर, ज्यांच्या प्रेरणेने हे कार्यक्रम होत आहे, जे मुख्य सूत्रधार या कार्यक्रमाचे आहेत आणि या कार्यक्रमाला ज्यांनी मार्गदर्शन केलं असे व्यंकटराव पाटील गोजेगावकर आणि ज्यांनी याची मुख्य धुरा सांभाळली माझे आदरणीय महाराज बोमनाळीकर, माझे मित्र बालाजी चापेकर, राजेश्वर महाराज बोमनाळीकर, मी त्यांचं नाव केलं, तरुण मित्र अण्णासाहेब झहिरे, ज्यांनी मेहनत घेतली असे सूर्यकांतजी पांचाळ सर, लहू महाराज सिरसीकर, त्र्यंबक महाराज केरूरकर, संग्राम महाराज तांदळीकर, ज्ञानेश्वर महाराज होकर्णेकर, ज्ञानेश्वर माऊली आडमाडवाडीकर, गुणवंत पाटील केरूरकर यांनी माझ्या प्रत्येक गोष्टीला साथ दिली आणि एवढ्या मोठ्या जनसमुदायाने वारकरी महा मांदियाळी या ठिकाणी उपस्थित झाली, जे माऊलीला अपेक्षित आहे आणि एक भगवं वातावरण मुखेडमध्ये निर्माण झालं. आदरणीय गोजेगावकर पाटलांनी सांगितलं, मुखेडच्या इतिहासात वारकरी संप्रदायाची ही सगळ्यात मोठी सभा आहे आणि या सभेला महाराष्ट्रातून पंढरपुरातून आपले दैवत औसेकर महाराज उपस्थित आहेत. त्यांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी माझे मित्र पंढरपूर देवस्थानचे नायब तहसीलदार बालाजी पुंदलवाडा आलेले आहेत, मी त्यांचं स्वागत करतो.
माझे जावाई शंतनू पाटील सावंत कराडून आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो. माझे मित्र जी एस टी विभागाचे शेख नजीरजी इथं उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करतो. माझे भाऊजी निळकंठराव सूर्यवंशी. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक राजेश्वर महाराज बोमनाळीकर यांनी सुंदर रीतीनं केलेलं आहे. आपल्या वारकऱ्यांच्या काही समस्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. निश्चितच बोमनाळीकर महाराजांच्या प्रत्येक शब्दाला आम्ही दाद देणारे लोक आहोत, कारण माझा जन्मसुद्धा वारकरी संप्रदायाच्या सामान्य कुटुंबात झालेला आहे. मला सुद्धा पांडुरंगाचे, तुकाराम महाराजाचे, माऊलीचे संस्कार आहेत आणि त्या ओढ्यापायी आपण एवढा मोठा जनसमुदाय पांडुरंगाच्या कृपेनं आपण एकत्र केलं. इथं विचारमंथन होतोय, काही गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात, काही गोष्टी शिकायला मिळाले. वारकऱ्यांचा मेळावा आणि वारकऱ्याचं गावामध्ये प्रभात फेरी मुखेडला सर खूप काही सांगून जाईल. मुखेडच्या इतिहासात धर्मसत्ता काय असते आणि आदरणीय गोजेगावकर पाटलांनी सांगितलं जीवनाचं काय साध्य आहे, आपल्याला कुठं समाधान आहे, याच्याशिवाय जीवनामध्ये मोठं काही नाही आहे. या अनुषंगाने एक सुंदर सूत्रसंचलन करणारे सूर्यकांतजी पांचाळ सर या कार्यक्रमाला खूप सुंदर असं इलेक्ट्रॉनिक्स साऊंड सिस्टीम दिली, पेंडॉल टाकला, असे आमचे मित्र, पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे प्रतिनिधी, सर्व लहान थोर, कोणीही थोडाही कोणाचीही गैरसोय न होता सर्वांचे आपण विचार ऐकलात. आता एक पंधरा ते वीस मिनिटात हा कार्यक्रम संपून आपल्याला पसायदान घ्यायचा आहे आणि त्यानंतर भोजन व्यवस्था आपली केलेली आहे. माझी विनंती आहे, आपण जसे आलात तसेच घरी शांततेनं संयमानं गेलं पाहिजे. माझी हात जोडून विनंती आहे. मित्र, बराच वेळ झालेला आहे. आपण इथं एकापेक्षा एक ज्ञानी लोक बसलेले आहेत आणि मी त्यांच्या पुढे एक सनदी अधिकारी पामर आहे. मी काय त्यांना दोन शब्द सांगू शकेल, मी आयुष्यभर त्यांचं ऐकणार आहे. पण माझे मायमाऊली इथं आहेत, माझे वडीलधारी बांधव इथं आहेत. माझ्या आयुष्यात मला जे काही मिळालेलं आहे, मी आपला जास्त वेळ न घेता थोडक्यात मी आपल्याला दोन शब्द या ठिकाणी बोलणार आहे.
सर्वप्रथम आदरणीय व्यासपीठ, माझे मार्गदर्शक गुरुवर्य, जनता जनार्दन आपण सगळे यांना मी अभिवादन करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी एक आठवड्याच्या आत आम्ही नियोजन केलं आणि आपण प्रतिसाद दिला. ज्ञानेश्वर माऊली हे पाहत असतील, मुखेडमध्ये ईश्वराची मांदियाळी इथं दिसते. जे त्यांना अपेक्षित आहे ते वातावरण इथं तयार झालेलं आहे, तर निश्चितच आपल्याला ते तिथून आशीर्वाद देत असतील. मित्र हो, माझे आई वडील फार साधे शेतकरी, आई न शिकलेली, वडील चौथीपर्यंत शिकलेले. मी नजीकचा खतगावचा आहे. आदरणीय भास्कररावजी पाटील खतगांवकर आम्ही फार जवळचे आहोत. आदरणीय मधुकररावजी पाटील खतगांवकर आणि माझे फार ऋणानुबंध आहे. मी आश्रमशाळेत हॉस्टेलमध्ये शिकलं, आदरणीय मधुकररावजी पाटील गुरुकुलात शिकले. आमचे फार विचार जुळणारे होते, माझे ते आदर्श होते. भास्करदा सुद्धा माझे आदर्श आहेत, पण ते राजकीय आहेत. आणि माझ्या जीवनाची खरी सुरुवात माझ्या गावातून झालेली आहे, माझ्या आईवडिलाकडून झालेली आहे. माझे पाहुणे शेळकेवाडी आणि हनुमानवाडी या ठिकाणी आहेत. मी लहानपणी मुखेडला आलो काही लग्नकार्याच्या माध्यमातून. वीरभद्राचं दर्शन घेतलं, बालाजी मंदिराचं दर्शन घेतलं. ज्यावेळेस हे माळ चढून आम्ही बसनं शेळकेवाडीला उतरलो तर तिथे एक शाळा होती. मी आईवडिलाला हट हट्ट हट्ट केला, मी त्यावेळेस चौथीला होतो, की मला भविष्यात ह्या शाळेत शिकायचं आहे. कोण जाणे माहीत नाही, वडिलाला तीळ मात्र आवडलं नव्हतं, स्वतःला जिवंत समाधी घेतली. किती अद्भुत आहे त्यांचं एक एक काव्य, त्याच्यावर आज पी एच डी होऊ शकते, करतातच लोक पी एच डी. म्हणजे कितीही ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला आणि त्याचा अर्थ समाजाला सांगायचा प्रयत्न केला तरी वेळ अपुरा पडतो, एवढा ज्ञान त्या ज्ञानेश्वरीत आहे. ज्ञानदेवानी ज्ञानेश्वरांनी त्याच्या शेवटच्या ह्याच्यामध्ये देवाला काय मागितलं त्याचं थोडक्यात पसायदानमध्ये त्यांनी आपलं विवेचन केलेलं आहे. इथं गाडे अभ्यासक आहेत, आपण प्रवन प्रवचन करणारे आहात, तुमच्या पुढे मी काय ज्ञान सांगणार. पण त्यांची जी अपेक्षा आहे, हे विश्व हे कुटुंब आहे आणि निश्चित एक दिवस असा येईल हा विश्व एक कुटुंब होईल आणि ती वेळ आता आलेली आहे. आज प्रत्येकाचे लेकरं जगाच्या पाठीवर आहेत, नोकरीला आहेत, व्यवसायाला आहेत, शिक्षणाला आहेत आणि एक सेकंदात कोण कुठूनही कुणाला बोलू शकतो.
जाण्या येण्याच्या सुविधा झालेल्या आहेत. जवळपास आपण एक कुटुंब होत आलेलो आहोत. जे त्यांनी तीनशे चारशे वर्षापूर्वी म्हणलेलं आहे ते आज साध्य व्हायची वेळ आलेली आहे. संशोधनाच्या माध्यमातून, असणाऱ्या अवजाराच्या माध्यमातून आपण जरी एक झालो, ज्ञानेश्वराला जे अपेक्षित आहे ते कुटुंब अजून खूप दूर आहे. आत्ता अजून आपल्या घरात सुद्धा एक कुटुंब किती पूर्ण आहोत हे ज्याचा त्याला विचार करण्याची वेळ आहे. खूप मोठ्या ताकदीनं साहेबांनी काम केलं आणि लोकांचे जीव वाचवले. एकदा नाही, त्यांना दोनदा कोविड झाला, मला एकदा कोविड झाला. मी एकोणीस दिवस ब्रीच कँडीमध्ये होतो. भयानक परिस्थितीतून आम्ही समोर आलो. आदरणीय खासदार श्रीकांत शिंदेना कोविड झाला. म्हणजे हे घराणं असं आहे की पूर्ण आयुष्य त्यांनी समाजाला वाहून घेतलेलं आहे. आणि राज्यात फार मोठ्या घडामोडी झाल्या, ते राज्याचे मुख्यमंत्री झाले. मला पुनश्च मुख्यमंत्री कार्यालयात खाजगी सचिव या पदाचं काम करायला संधी मिळाली. मी अडीच वर्ष परवापर्यंत खाजगी सचिव या पदाचं काम केलं. कोण जाणे गोजेगावकर पाटील असतील, भाजपाचे बरेच मंडळी, काँग्रेसचे मंडळी, शिवसेना तर माझं घर आहे, शिवसेनेचे मंडळी, आर पी आयचे मंडळी, वंचितचे मंडळी, विविध पक्षांचे मंडळी वरिष्ठाकडे मुखेडचं नेतृत्व बालाजी पाटील खतगावकरकडे द्यावं हे गेल्या एक दीड वर्षापासून हा विषय चालू होता. माझा राजकारणाशी काही गंध नव्हता. मी राजकारणासोबत काम केलं, कारण लोकशाहीमध्ये राजा आता आईच्या कुशीत जन्मत नाहीये. पूर्वी तसं होतं लोकशाहीच्या पूर्वी. आता बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, तुम्हा आम्हा आया बहिणीला, बंधू बांधवांना, पितृतुल्य वरिष्ठांना मतदानाचा हक्क मिळाला आणि तुमच्या मतदानातून आता राजा घडतो. आणि त्या प्रणालीमध्ये हे निवडलेले लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय सेवेसाठी निवडलेले अधिकारी ह्या दोघांच्या सांगतीने हे प्रशासन चालतं. याला नियंत्रण ठेवण्यासाठी न्यायप्रणाली असते. त्यानंतर काही चुका झाल्या तर व्हिजिलन्स असतं, ऑडिट असतं, कॅग असतं, लोक आयुक्तालय असतं. खूप बॅलन्स अशी ही व्यवस्था आहे. तर तुम्ही निवडलेले लोकप्रतिनिधी हे राजा असतात आणि ह्याला दुसरे सगळे सहाय्यक असतात. गाव पातळीवर सरपंच मुख्य असतो, ग्रामसेवक त्याला सहाय्यक असतो, तालुक्याला सभापती मुख्य असतो, बी डी ओ त्याला सहाय्यक असतो, जिल्ह्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष मुख्य असतो, मुख्य कार्यकारी अधिकारी त्याला सहाय्यक असतो. तशा पद्धतीची ही प्रणाली आहे. ती दुसऱ्या बाजूमध्ये मी सदतीस वर्ष प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे. आता मी सेवानिवृत्त झालेलो आहे आणि ह्या मंडळीची मागणी विचारात घेता माझं मुखेडचे ऋणानुबंध आहे. ह्या मुखेडने मला मोठं केलेलं आहे. मी एक दोन नाही आहे, पंधरा देश फिरलेला आहे माझ्या पूर्ण कार्यकाळात विविध प्र प्रशासकीय कामकाजासाठी. मला माहिती आहे बाहेरची काय परिस्थिती आहे. माझा जावाई कराडचा आहे, काय प्रगती आहे तिकडे. एक इंच जमीन कोरडी नाही आहे, शंभर टक्के इरिगेशन आहे. आपल्याकडे काय भयानक परिस्थिती आहे. एका एका तालुक्यामध्ये दहा दहा शुगर फॅक्टरीज आहे. आपली काय परिस्थिती आहे. ह्या सगळ्याचा विचार केला असता आदरणीय आमचे नेते व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या मागणीला आम्ही प्रतिसाद दिला. यांच्यासारखे जवळपास दोनशे तीनशे नेते आता आमच्या पाठीशी आहेत. आणि मी मुक्रामाबाद असेल, गोजेगाव असेल, राजुरा असेल, बेटमुंगरा असेल, पेटवडज असेल, सावरगाव असेल, कुरळा असेल, अख्खा मुखेड कंधार परिसर पालथं घातलं. आणि मी लोकांची मानसिकता तपासली तर लोकांमध्ये बदल करण्याची इच्छा मला दिसून आली. मग त्यावेळेस मी आदरणीय गोजेगावकर पाटील आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याला सांगितलं, मी येणाऱ्या विधानसभेला निश्चित उमेदवार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही इथं काम करत आहोत. आणि कोणती गोष्ट लपून नाही आहे. आपल्याला आपल्या लेकरांचं कसं भलं होईल, आपल्या भागाचा कसा भलं होईल, विविध गोष्टी आहेत आपल्याकडे. त्यामध्ये राजसत्तेचा आणि केंद्राचा राज्याचा लाभ त्या शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल हा उद्देश आहे. ही चर्चा करत असताना आदरणीय बोमनाळीकर महाराज आणि त्यांचे सहकारी आणि गोजेगावकर पाटील, माझा एक आध्यात्मिक बेस असल्यामुळे त्यांनी म्हणले आपण वारकऱ्यांच्या कीर्तनकारांना बोलू आणि त्याच्यातून निर्माण झालेल्या चर्चेतून गेल्या पाच दिवसाची ही फलश्रुती आहे. आदरणीय औसेकर महाराजांना मी नम्र अभिवादन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांच्या व्यस्त कामातून पंढरपूरहून त्यांनी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी माझ्या एका फोनवर इथं आलेले आहेत. आमचे त्यांचे जवळचे संबंध आहेत. आदरणीय मुख्यमंत्री त्यांना खूप मानतात, ते सुद्धा आदरणीय मुख्यमंत्र्यांना मानतात. वारकरीचा पांडुरंगाचा महिमा गेल्या दोन वर्षाचा तीन वर्षाचा आपण पाहिला. आम्ही बुलेटवर मोटरसायकलवर फिरलो.
एक काडी पंढरपूरमध्ये आम्ही पडू दिली नाही. जिकडे पाहिले तिकडे आम्ही स्वच्छता केली. आदरणीय मुख्यमंत्री चोवीस तास पंढरपूरमध्ये फिरले. आमचा पूर्ण ताफा त्यांच्यासोबत होता. चंद्रभागा स्वच्छ केली. एक दोन नाही, वेगवेगळ्या ठिकाणी तुमची राहण्याची व्यवस्था केली. अन्नछत्र तयार केले. खूप मोठ्या प्रमाणात टॉयलेट बाथरूम आणले. आरोग्याच्या सुविधा केल्या. अक्षय महाराज भोसलेंनी खूप सुंदर मार्गदर्शन केलं. ज्या ज्या गोष्टी समाजाकडून आल्या वारकऱ्यासाठी, धर्मसत्तेसाठी, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ते एक सेकंदी वेळ न लावता ते मान्यता देऊन कार्यान्वित करण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये मला सांगायला आनंद आहे, पंढरपूरचा रिमेक होणार आहे. पंढरपूर एकदम नव्याने विकसित होणार आहे. महाराष्ट्राचा आद्य दैवत अवसरकर महाराज जास्त बोलतील त्याच्यावर. फार मोठा पंढरपूरचा ब्ल्यू प्रिंट आता तयार आहे आणि पूर्ण मंत्रिमंडळ त्याच्यावर काम करत आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला फार फार सुविधा तिथं मिळणार आहे. तात्विक तुम्हाला जे दर्शनाला गैरसोय होते ना, बालाजी मंदिराच्या धर्तीवर दर्शन रांग सभा मंडपाचं काम तर आता मंजूर झालेलं आहे आणि ते काम आता सुरू होत आहे. म्हणजे जे टोकन पद्धतीनं तुम्ही सभागृहात आरामात बसून राहणार, तुम्हाला चित्रवाहिनीवर सगळं दिसेल, शांततेनं तुम्ही टप्प्याटप्प्याने पुढे जाणार. आज जे पंधरा सोळा अठरा तास दर्शनाला लागते ती परिस्थिती राहणार नाही. जे तुम्ही पावसामध्ये उन्हामध्ये काही काही जण तर देवाच्यासाठी कसे म्हणजे तल्लीन असतात, किती वडीलधारी आजी माता कशाचं भान नसते, तर ते दुःख साहेबाला सहन नाही झालं आणि त्यांनी तिरुपतीच्या धर्तीवर दर्शन रांग सभा मंडपाचं काम मंत्रिमंडळाने आणि हाय पॉवर कमिटीने मान्यता दिली. बालाजी आता त्याचे टेंडर निघतील ना, निघाले. औसेकर महाराजांनी सांगितलं निधी उपलब्ध झाली, टेंडर निघाले. हे पहिला स्टेप आहे. महाराष्ट्रामध्ये संतांची फार मोठी परंपरा आहे. या महाराष्ट्राचे आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची समता आणि त्यांचे मावळे, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन कुठलीही जात पात न मानता त्यांना मावळे हा शब्द देऊन, जिजाऊचा तो शब्द होता, ते माझे सगळे भाऊ तुझे ते मावळे. मोगलांची सत्ता, चारी बाजूनं मोगलांची सत्ता, लाखो लाखो दहा दहा लाखाचं सैन्य, पण महाराजाचा गनिमी कावा, जीवाला जीव देणारे मावळे, ह्याच्यावर महाराष्ट्राचं हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केलं. तीनशे ब्याण्णव किल्ले बांधले.
त्यांनी संतांची महिमा फार जिवंत ठेवली. तुकाराम महाराजांचं त्यांना मार्गदर्शन होतं. खूप मोठं असं हिंदवी स्वराज्य तंजावरपासून तर पेशावरपर्यंत निर्माण केलं. त्यांचे वेगवेगळे जर विषय आपण अभ्यासले तर किती पराक्रमी, किती शूर होते ते, आणि त्या वंशाचे आपण आहोत. आपल्या अहिल्यादेवी होळकर असतील, साडेतीनशे वर्षापूर्वी त्या महिला असून राज्यकर्त्या होत्या. आता नगरला अहिल्यादेवी नाव मिळालं जिल्ह्याला. त्या नगरच्या होळकरच्या घराण्यात इंदोरला त्यांचं लग्न झालं आणि त्या मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या राजा होत्या. हिमालयापासून तर कन्याकुमारीपर्यंत त्यांनी घाट विकसित केले, धर्मसत्ता प्रस्थापित केली, धर्मशाळा बांधल्या. जे शिवराय केले ते त्यांनी केलं. म्हणजे आपलं जाज्वल्य, आपली परंपरा फार मोठी आहे. आपण भक्ती मार्गाचे आहोत. भक्ती ही फार श्रेष्ठ आहे, दुःख हरवणारी आहे. आपण भक्तीचा जर अभ्यास केला, गोजेगावकर पाटलांनी सहज बोलले म्हणून मला शब्द आठवला. सुरुवातीला ज्याच्यावर कुठले संस्कार नसतात, देवाची उपासना आपण आकाराला आणि गुणाला करतो. आपल्यापेक्षा जे काही प्रचंड आहे, उदाहरणार्थ शिवजी आहेत, उदाहरणार्थ पांडुरंग आहेत, उदाहरणार्थ राम आहे, उदाहरणार्थ हनुमानजी आहेत. एक त्यांना आकार आहे आणि त्यांच्यात एक प्रचंड गुण आहे. राम म्हणलं तर धनुर्धारी, सत्यवचनी, एक पत्नी, न्यायप्रिय असा राजा. हनुमान म्हणलं महाशक्ती पराक्रमी, रामाचा सेवक, म्हणजे शूर पराक्रमी, म्हणजे त्याला गुण आहे, आकार आहे. आणि बाबळा माणूस पहिला देव कुठं बघतो तर आकार आणि गुण असलेल्या ठिकाणी बघतो. जसजसे त्यांची परंपरा आणि त्याच्यातून देव बघण्याचं प्रकरण वाढत जातं, त्यावेळेस इथं जे मांदियाळी संत बसलेले आहेत ना, ते तुमच्यापेक्षा थोडे श्रेष्ठ आहेत. मग त्यांच्या लक्षात येते हे सुद्धा मानवच होते. तुकाराम महाराज सुद्धा एक वारकरीच होते, पण ज्यावेळेस त्यांनी विठ्ठलाच्या खूप जवळ जायचा प्रयत्न केला तर ते सुद्धा विठ्ठल होऊन गेले. त्यांचा अभंग आहे की मी देवाची आराधना करता करता मी सुद्धा देव झालो. म्हणजे ते देव आता पुढचा कोणता राहील तर निरंकार आहे, त्याला कल्पना करू शकत नाही, आकार नाही. एक भव्य दिव्य आहे. एका सूर्यावर नऊ ग्रह आहेत, त्याच्यापैकी एक पृथ्वी आहे. रात्री आपण उन्हाळ्यामध्ये जर तारे बघितले ना, ब्रह्मांड, एक एक तारा सूर्यापेक्षा कितीतरी मोठा आहे, लाखो तारे आहेत. म्हणजे हे विश्व, हे ब्रह्मांडची कल्पना कोणी करू शकेल का? त्याचा काही आकार कोणी बघू शकेल का?
हे जे गुरुमाहात्म्य आहेत ना, ते निर्गुण निरकाळ म्हणजे ज्याचं वर्णन करू शकत नाही, ज्याला काही आपण समावू शकत नाही, अशा निर्गुण शक्तीला फसतात आणि ती देवाची अतिउच्च स्थान आहे. एवढ्या दूर जरी आपल्याला जाता नाही आलं तर साध देव नावामध्ये, हरिनामामध्ये जी शक्ती आहे ना, त्याला आपल्या आयुष्याला सार्थक येतं. पूर्वी परंपरा हरिपाठाची होती, आताही आहे. रोज आपण देवाचं नाव घेतो. ज्याच्या मुखी परमेश्वराचं नाव असेल ना, मला वाटतं त्या घराला, त्या माऊलीला, त्या माणसाला काही कमी पडणार नाही. पण ते मनातून पाहिजे आणि त्याचं आचरणही तसंच पाहिजे. ही जी प्रगती होण्याचं कारण आहे ना, त्याला आध्यात्मिक शक्ती आहे. नुसती प्रगती घेतलं तर अराजकता तयार होते आणि त्याला थोडा आध्यात्मिक भेस बेस असला तर ते संस्कारित असते आणि आपल्याला आध्यात्मिक प्रगती करायची आहे. आपल्या लेकरांचे शिक्षण चांगले करायचे आहेत, आपल्या लेकराला रोजगार उपलब्ध करून द्यायचे आहेत, आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे, आपल्या सगळ्यांना वेगवेगळ्या फॅसिलिटी द्यायच्या आहेत, आपल्या सगळ्यांना शेतीमध्ये सुधारणा करायच्या आहेत, मोठ्या प्रमाणात सिंचन क्षमता तयार करायची आहे. पंच्याहत्तर वर्ष झाले ह्या मुखेडला एक एम I D C नाही आहे. किती दुर्दैव आहे. मी पूर्ण मुखेड कंधार परिसर फिरतो. हिबट एरिया आहे, एकलारा आहे, राजुरा आहे, मुक्रमाबाद आहे. अहो कित्येक गावला रस्ते नाही आहेत, बसेस जाऊ शकत नाही, बसेस. मग लेकरं शाळेला कसे जायचे, महिला दवाखान्याला कसे जायचे? म्हणजे इथं लोकप्रतिनिधी आहेत की नाही हा प्रश्न पडतो. माझ्या मुखी मी कुणाबद्दल एक शब्द अपशब्द बोलणार नाहीये, पण ही जी व्यथा आहे आपल्याला दूर करायची आहे. मित्रो, मी आपला जास्त वेळ घेत नाहीये. आपण अध्यात्माचे शिपाई आहात, आपण माझ्यापेक्षा शंभर पटीनं ज्ञानी आहात. मी आपल्याला जास्त उपदेश काय करावा या भीतीपोटीच मला काही बोलता येत नाहीये. पण जे काही आम्हाला आमच्या जे गोजेगावकर पाटील असतील, इतर नेते असतील, श्रीरामे असतील, शंकर पाटील असतील, राजूरकर कंपनी असेल, सगळे सगळे मंडळी माझ्या पाठीशी आहेत. गुणवंत पाटील हंगरगेकर असतील, शिवराज पाटील मसलगेकर असतील, श्रीहरी काळे असेल, नारायण गायकवाड असेल, शिवाजी मुद्देवाड असेल, बजरंग कल्याणी असेल, जाजू असतील या मुखेड नगरीचे, देबडवाड असतील, हा मी दोनशे तीनशे लोकांची नावं घेऊ शकतो. आता हा कायापालट, हा बदल हंड्रेड पर्सेंट होणार आहे.
आम्ही एक साधा कार्यक्रम मसनेरला पूजन करायचं ठरवलं आणि इथून शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला, मूर्तीला हार टाकून, बाबासाहेबांना हार टाकून आम्ही निघालो. निघताना आमच्याकडे पन्नास लोक होते, फक्त पन्नास. आमचे संभाजी पाटील लवटे इथं बसलेले आहेत. रस्त्यामध्ये सतरा गावामध्ये आमचं भव्य स्वागत, फटाक्याची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव, बघतो तो त्या यात्रेत सामील झाला. आणि आम्ही मसनेरला गेलो तर मुक्रमाबादपर्यंत लोकांची लाईन, तिथं थोडा सुद्धा जागा रिकामी नव्हती, एवढे लोकांचे तिथं समावेश. मग हे परिवर्तनाची लढाई आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि आज तुमच्या ईश्वर मांदियाळ्यांनी हे साक्षात मला पांडुरंगाकडून दर्शन झालेलं आहे की येणारा बदल हंड्रेड पर्सेंट निश्चित आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपण आपले सगळे पाठीराखे, मायमाऊली सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करावा आणि हा बदल घडवून आणावा. आदरणीय औसेकर सर असतील, आदरणीय व्यासपीठावर गुरुमाऊली असतील, सगळे माझे भोसले साहेब असतील, गोजेगावकर पाटील असतील, आपण जनता जनार्दन सगळ्या माझ्या विनंतीला देऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं आलात. मी आपला हात जोडून अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.